शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दोन हजार सहाशे विद्यार्थी संख्या, अठ्ठेचाळीस वर्ग, इयत्ता पहिली ते चौथी प्राथमिक शाळा असलेले महाराष्ट्र राज्यातील प्रशस्त इमारत असलेली सागरमल मोदी प्राथमिक शिक्षण मंदिर नाशिक या शाळेकडे पाहिले जाते. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या राज्य कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी सदर शाळेस सदिच्छा भेट देऊन सदर शाळेच्या बोलक्या भिंतीचे कौतुक केले. शाळेविषयी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र निकम.
राजेंद्र निकम, कार्यवाह, नाशिक एज्युकेशन सोसायटी, नाशिक. आमची एकशे तीन वर्षाची संस्था नाशिकमध्ये आहे. अनेक अ, अनुभव या संस्थेच्या पाठीशी आहे. त्याचीच ही सागरमल मोदी विद्यालय ऐंशी वर्षाची शाळा आहे. जवळजवळ महाराष्ट्रातील सर्वात मोठी प्राथमिक शाळा, सव्वीसशे विद्यार्थी संख्या, अठ्ठेचाळीस वर्ग पहिली ते चौथीचे. आणि या शाळेमध्ये अ, बोलकी शाळा असा प्रस्ताव समोर आला आणि संपूर्ण इमारत ही बोलकी शाळा केली गेली. आमच्या संस्थेचं एकही रुपयाचं अ, लाभ न घेता आम्ही शास अ, विद्यार्थी आपलं समाजाच्या अनुदानामधून, समाजा समाजाकडनं मिळवलेल्या अ, देणगीतून, शिक्षकांनी केलेल्या अ, वर्गणीतून संपूर्ण शाळा ही बोलकी शाळा केली. जवळ आठ ते दहा लाख रुपये खर्च या बोलक्या शाळेसाठी आला आहे. उद्देश एकच होता की विद्यार्थ्यांचं लक्ष जिथे जाईल, इमारतीच्या ज्या ज्या भागात जाईल त्या त्या भागात त्याला काहीतरी चित्र बघायला मिळेल, काहीतरी वाचायला मिळेल, काहीतरी संकल्पना मिळेल, सुविचार वाचता येतील, इंग्रजी शब्द अ, वाचता येतील. हा एक उद्देश आमच्या शिक्षकांच्या पुढे होता आणि त्यात आम्ही सफल झालेलो आहोत, याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.